नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर दादा गावडेला सगळ्यांनी साष्टांग नमस्कार. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा आहे की नाही मित्रांनो, लई खतरनाक आहे, लई खास आहे. तर मुद्दा काय आहे तर तुम्हाला सांगतो, बायका आहे की बायका त्यासनी खरोखर लई काम असतं घरात, म्हणते खरं काम लई असतंय. तुम्हाला सांगतो, सकाळी बायका पहाटेचं लवकर उठत्यात, आंघोळ पाणी करत्यात, घरातल्यासनी सगळ्यासनी पाणी तापवायला ठेवत्यात. मग त्याचं आंघोळ पाणी झालं की मग बारकी पोरं असली तर त्यांचं सगळं आवरायचं, त्यांचं आंघोळ पाणी करायचं, मग तिथनं स्वयंपाकाला बसायचं. घरात काय भाकरी पाहिजे, भात पाहिजे, आमटी पाहिजे, चपाती पाहिजे, घट्ट भाजी पाहिजे, पातळ भाजी पाहिजे, हे सगळं करायचं. मग जर का नवरा नोकरीला जात असला तर त्याला डबा बांधून द्यायचं. मग तिथनं पोरं शाळेला जाणार असतात, त्यांचं सगळं आवरायचं, त्यासनी पोटाला घालायचं, मग त्यासनी परत शाळेला सोडायला जायचं. मग तिथनं मग जर का नवरा जर शेताकडे गेला असला, दुपारी शेतकरी नवरा असला तर दुपारी बाराला आला की त्याला परत जेवायला वाढायचं. मग हे सगळं झालं की मग आणि परत ती भांडी धुयाचं, ते सगळ्यांचं धुणं धुयाचं. आणि मग दुपारी काय तासभर जेवून झोप मिळाली मिळाली नाही नाही. तर तिथनं परत सांगतो मित्रांनो, जर का संध्याकाळी परत आणि हे उठायचं दुपारनं आणि परत हे सगळं करायचं. हे झालं घरातल्या बायकांचं काम. काम यांचं वज्ज उचलायचं कष्टाचं नाही, पण खरं काम हाय, काम असतंय. ह्याच्या पण पुढचं सांगतो, ह्या तर झाल्या घरातल्या बायकांचं काम, पण त्या बायका त्यांच्यापेक्षा भारी आहे ज्या बायका रोज सकाळी उठत्यात, हे सगळं धुणं भांडी स्वयंपाक हे सगळं करत्यात आणि एवढं सगळं करून बायका रानात कामाला जात्यात. तुम्हाला सांगतो, कुठं नोकरीला जात्यात, कुठं परगावात एम I D सीत जात्यात. तर कितीतरी बायकांनी काम असते आणि हे सगळं करून बायकांची सहनशीलता किती असते बघा, अजिबात दंगा धोपा नाही. हां, तसं कावा तर किरकिर करत्यात, तेवढं करणार की हो, तेवढं चालायचे की. तर पुरुषाचं आहे का बघा, सकाळी उठला, आंघोळ केला, टावेलसुद्धा पुरुष नाणीत मागतोय, टावेलसुद्धा द्यायला लागते नाणीत. आंघोळ पाणी केला, कापडं घातला, न्याहारी केला की चालला कामाला. दिवसभर काम करून आला, संध्याकाळी आला की आणि बाबा चहा करून दे, चहा तेन पिऊन झालं, ह्यो निवांत संध्याकाळी आठ वाजून तणक्या देत पडतोय मोबाईल बघत करत. तर बायका तसं नाही हं, बायका खरोखर खट्ट, बायकासनी खरोखर काम असतंय बाबांनो. खरोखर बाईला आणि त्या आईला सॅल्यूट आहे आपल्याकडं.
आणि हे सगळं का धुणं भांडी झालं की ते आणि परत तुम्हाला सांगतो ते वर लावायचं, हे सगळं करायचं. खरोखर बायका लई घट्ट बाबा. हा काय त्यांच्या एवढं घट्ट आणि सहनशीलता कोणाला जमणार नाही हं भावांनो. ए अजिबात बायकांसारखं घट्ट आणि सम सहनशीलता कोणालाच जमणार नाही. आणि सांगायचं कसं मित्रांनो, हे काम मी बी सगळं अगोदर लग्नाआधी सगळं केलोय हं. मी पण सगळं माझं मी स्वयंपाक विपाक करून खात होतो. सकाळी उठणार पहाटेचं, सगळं स्वयंपाक विपाक करणार, भाकरी करणार, भात करणार, आमटी करणार, मग आणि तिथं गमट्याच्या कामाला जाणार. आणि तिथनं परत संध्याकाळी दिवसभर काम करून आलो की नाही, मग आणि परत हे सगळं धुयाचं, परत धुवायचं, भांडं धुवायचं आणि परत स्वयंपाक करायचं. खरं मला कंटाळा येत होता, मला कंटाळा येत होता हे सगळं करायला. म्हणजे मला बायकाची कंटाळा कसं काय येत नाही मला काय कळत नाही. किती ताकद आहे, किती सहनशीलता आहे बायकांच्या, अजब अजब. खरोखर स्ट्रॉंग असते ना बाई, स्ट्रॉंग मनानं ते. त्यामुळं मी परत आणि एकदा त्या आईला आणि त्या बाईला सॅल्यूट करतो हो भावानं, सॅल्यूट.
ए ए पितांबरी घे.
कास
चोथा आहे बघ, चोथा बी फिरव.
हे सगळं फिरवायला लागलोय धनुमा. बघा ते धनुमा सांगायला लागल्यात, राख घे, चोथा घे, सगळं फिरू. अहो बायकांनी विचारा किती हाल होतंय, तुम्ही कवा धुतलायसा काय असं? धनुमा सांगतो, दाखव तिकडे, दाखव धनुमाला दाखव. तुम्ही धुतलायसा काय कवा असं भांडे धुतलायसा?
ए, त्याचा फोटो काढून स्टँडवर लाव रे.
<laughs> धनुमा बा.